आकाशवाणी नागपूर संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या नवी दिल्लीत संसद सदस्यांसाठी बांधलेल्या एकशे चौऱ्याऐंशी निवासस्थानाचं उद्घाटन होणार आहे बाबा खरगसिंह मार्गावरच्या या संकुलात पंतप्रधानांच्या हस्ते सिंदूर वृक्षाचं रोपही लावलं जाणार आहे लोकप्रतिनिधी म्हणून असणारी जबाबदारी अधिक कार्यक्षमतेने सांभाळता यावी या दृष्टीने या संकुलात सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत ऑपरेशन सिंदूर हे तिन्ही सेना दलांमधल्या समन्वयाचा आणि कार्यान्वयन एकात्मतेचं उदाहरण आहे असं संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी म्हटलं आहे ते आज सिकंदराबाद इथं संरक्षण व्यवस्थापन महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात वरिष्ठ अधिकाऱ्यांना संबोधित करत होते सशस्त्र दलांमध्ये एकत्र कृतीसाठी आवश्यक धोरणात्मक दृष्टिकोन आणि भविष्यातल्या रूपरेषेबद्दल त्यांनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी विविध यंत्रणांनी शासनाकडे सादर केलेल्या सुमारे चोवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या आराखड्यापैकी पाच हजार एकशे चाळीस कोटी रुपयांच्या विविध कामांना कुंभमेळा प्राधिकरणानं मंजुरी दिली आहे तसंच महापालिकेच्या साडेसात हजार कोटी रुपये खर्चात कपात करून तीन हजार दोनशे कोटी रुपयांची कामं प्राधान्यानं येत्या दोन वर्षात पूर्ण करण्याची अटही घालण्यात आली आहे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंपर्क कार्यक्रमात आज ज्येष्ठ नागरिक दिव्यांग तसंच महिलांनी विविध कामांसाठी गडकरी यांना निवेदनं दिली खामला चौकातील जनसंपर्क कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर सुधार प्रन्यास यासह हो विविध सरकारी विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी अधिकार उपस्थित होते गडकरी यांनी अधिकाऱ्यांना निवेदनांवर तातडीने कार्यवाही करण्याचे निर्देश दिले विविध विभागांशी संबंधित निवेदनं गडकरी यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना सुपूर्द केली याशिवाय दिव्यांगांना केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमधून कृत्रिम अवयव देण्यासंबंधीही त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या संदर्भात आलेली निवेदनं उपस्थित दे अधिकाऱ्यांकडे देऊन रुग्णांना तातडीने मदत करण्याचे निर्देश गडकरी यांनी यावेळी दिले पुढचा आठवडाभर कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे येत्या दोन दिवसात विदर्भातील अकोला इथं काही ठिकाणी तर अमरावती भंडारा बुलडाणा चंद्रपूर गडचिरोली गोंदिया नागपूर वर्धा वाशिम यवतमाळ या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे तर गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वेधशाळेनं व्यक्त केली आहे आशियाई सर्फिंग स्पर्धेत रमेश बुधियाल हा हा या क्रीडा प्रकारात पुरुषांच्या खुल्या श्रेणी श्रेणीत पदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे त्यानं आज या स्पर्धेत कांचे पदक पटकावलं याबरोबरच हे बातमीपत्र संपलं यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल नमस्कार